राष्ट्रीय समाज पक्षाचा वर्धापन दिन सोहळा राज्यभरात विविध जिल्ह्यात साजरा केला जातो. गतवर्षी पुणे येथे हा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला होता. यावर्षी हा मान अकोला जिल्ह्याला मिळाला असून गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता रामदासपेठ पोलीस ठाण्याजवळील मराठा मंगल कार्यालयात हा एकदिवसीय 21वा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला असून यामध्ये राज्यभरात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीची मीमांसा व पक्षाची रणनीती ठरविण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय समाज पक्षाचे अकोला युवक जिल्हाध्यक्ष केशव मुळे यांनी दिली आहे. शासकीय विश्रामगृहात 27 ऑगस्ट रोजी आयोजित पत्रकार परिषदेत या वर्धापन दिन सोहळ्याची माहिती देण्यात आली. गत लोकसभा निवडणुकीत पक्षाचा मित्र पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष होता. लोकसभा निवडणुकीत भाजप समवेत रासपची युती होती. आता मात्र पक्षाचे संस्थापक महादेवराव जानकर यांच्या मार्गदर्शनात आगामी विधानसभा निवडणुकीत स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी की भाजप सोबत युती करावी याचा निर्णय या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात घेण्यात येणार आहे. तथापि अकोला जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार ताकदीने उभे करण्यात येणार असल्याची भूमिका या वर्धापन दिन कार्यक्रमात मांडण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. अकोला जिल्ह्यात प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील हा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला असून यामध्ये भारतभरातील विविध स्थळावरून पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येणार असून यामध्ये पक्षाची आगामी रणनीती व भूमिका ठरविण्यात येणार आहे. या वर्धापन दिन सोहळ्याला मिशन विधानसभा 2024चा पुटही देण्यात येणार असून त्या दृष्टीने ही पक्षाची मोठी वाटचाल सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी पक्षाचे विदर्भ सचिव गणेश मानकर, जिल्हा सचिव अंकुश बाळापुरे, युवक आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष प्रवीण नंदाने, जिल्हा संघटिका मीनाताई गावंडे व राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश असा आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचा 21वा वर्धापन दिन हा अकोला येथे भव्य दिव्य असा साजरा करण्यात येणार आहे. आणि या 21व्या वर्धापन दिनानिमित्त आताचं जे 2024 विधानसभाचं जे मिशन आहे, विधानसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीचा रणशिंग इथे पक्षाचे आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवराव जानकर साहेब हे विधानसभेचा रणशिंग फुंकणार आहे. अकोल्यासाठी सध्या तसं 3 जागेचे आमच्यावर 3 जागेत नावाला आणि 3 जागा आम्ही त्याची 3 जागेची उमेदवारी घोषित करणार आहे. 8 ते 9 महिन्यापासून अकोला जिल्ह्यामध्ये या पक्षाचं कार्य सुरू आहे आणि खेडोपाडी सर्व आमचं म्हणजे पूर्ण जो आपला मतदारसंघ आहे, अकोट, अकोला, अकोला पूर्व, बाळापूर मतदारसंघ, मूर्तिजापूर मतदारसंघ इथे कार्यकर्त्याचे आढावा बैठक आणि मेळावे घेऊन आम्ही पक्षाची बांधणी केलेली आहे. आणि आमचा आता जवळपास खेड्यापाड्यातील जे हे होतं आमचे मेळावे झालेले आहेत, आता आम्ही शहरामध्ये घुसणार आहोत.
maharashtra TV 24साठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.